नमस्कार मित्रांनो, आपल्या एस पी क्रिएशन या पुणे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हे बघू शकता, आज आपण रिपोर्टिंग करत आहे. हे हिबिस्कस जास्वंदाच्या झाडाचे आपण रिपोर्टिंग करत आहे. बघू शकता, जास्वंदाचं झाड आपलं खूप चांगलं आहे. तर हे बघू शकता, इथं खत आहे आणि ह्या कुंडीमध्ये मी हे बघू शकता रिपोर्टिंग करणार आहे. ह्यातली माती आपण काढून घेतलेली आहे आणि इथं ही माती आहे. तर वीस पर्सेंट मी गोबरची खाद घेतलेली आहे आणि सगळी माती आहे, बघू शकता याला एवढी माती लागणार आहे. तर आता आपण या मातीत हे टाकून घेऊया खत, हे बघू शकता तुम्ही. तर एवढं मी अख्खं हे खत टाकून घेतलं आहे, बघू शकता. तर आता मी तुम्हाला परत हिबिस्कसचं रोप जे काय आहे ते लावताना मी दाखवणच. तर आता त्याकडे आपण वळूयात. तर बघू शकता, माती आपण आता एकत्र केलेली आहे सर्व प्रकारची. हे बघू शकता, जास्वंदाची झाडं साईडला मी ठेवली आहेत आणि खत आणि माती एकत्र करून हे बघू शकता असं झालेलं आहे. तर मी सगळी माती ही बघू शकता एकत्र केलेलीच आहे. तर आता आपण जास्वंदाचं झाड कसं लावायचं तेही बघणारच आहोत. तर मित्रांनो, आता आपण कुंडीमध्ये माती ओतून घेऊया सगळी. हे बघू शकता, आता मी ओतत आहे माती सगळी. तर आमच्या इथं जरा आज कार्यक्रम आहे, त्याच्यामुळेच जरा आपल्या इथं आता आवाज जरा येत आहे, तर मला प्लीज माफ करा त्यासाठी. तर ही माती मी सगळी ओतून घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी सगळी माती ओततो आणि झाड लावून तुम्हाला दाखवतो, कारण की आता खूप आवाज यायला लागलेला आहे. आमच्या इथं जरा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, त्याचाही मी तुम्हाला ब्लॉग टाकेनच. तुम्ही तोही ब्लॉग इथनं आनंदानेच घ्या. अप्पर बिबवेवाडी इथंच आमच्या इथं म्हणजे मैदानामध्येच कार्यक्रम आहे तो, मी तुम्हाला दाखवेनच, त्याचाही तुम्हाला मी ब्लॉग पाठवेनच. तर आता आपण झाड लावून घेऊया. कुंडीमध्ये कसं गुडेलचं झाड टाकतात, त्याला काय काय टाकतात ते त्या संबंधीचा ब्लॉग पण मी सगळा टाकणार आहे. तर आता मी टाकत आहे आणि लावून घेतो झाड, मग तुम्हाला मी आता दाखवतो.